Vani मध्ये ज्या वळणावर ही बस दरीमध्ये कोसळली त्या ठिकाणी zee 24 तासची टीम दाखल झाली आहे. हा नेमका अपघात कसा झाला, या घाटामध्ये वाहन चालवताना नेमक्या काय अडचणी आहेत, या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी योगेश खरे.
फोन लावायला नाही.
या बसप्रमाणेच सकाळी येणारी बस सुद्धा सकाळी मुक्काम करून याच टर्नवर येत होती. त्यावेळेस मात्र पूर्णपणे धुकं होतं. या धुक्यामध्ये रस्ता हा समजत नव्हता आणि त्यामुळे आपण बघू शकतोय की चालकाने ट्रक त्याची जी बस होती ती बस उजव्या बाजूला वळवण्याऐवजी तो सरळ गेला. त्याला सरळ रस्ता वाटल्यामुळे समोरचा कठडा आपण बघू शकतो, हा कठडा पूर्णपणे या ठिकाणी तुटला. नंतर बस पूर्णपणे खाली गेल्यामुळे वाहकाने गाडी नियंत्रित ठेवली. त्याला धुकं असल्यामुळे दरी दिसली नाही, मात्र त्याने स्टेअरिंग हातात घट्ट धरून ठेवल्यामुळे बस लवकर थेट दरीतून खाली कोसळली नाही. तर आपण बघू शकतोय की त्याला जसा जसा रस्ता हा ठिकाणी मिळाला त्या रस्त्याने आता जी लोक
ग्लुकोजमुळं मी भयंकर त्रस्त होतो, जिना चढायचा मी हे करत नव्हतो. Amrith Noni D Plus घेतल्यापासून ग्लुकोज पूर्ण नॉर्मल आले आहे, उत्साह वाढला आहे.
आरोग्याचा भरोसा Amrith Noni D plus.
ही या बाजूला उतरतायत, या रस्त्याला या बाजूला त्याला छोटासा रस्ता मिळाला, त्यामुळे त्या रस्त्याने त्याने गाडी वळवत हळूहळू गाडी खाली काढली. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी सुद्धा लोखंडाचा कठडा होता, पण तो सुद्धा या ठिकाणी तुटलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे किती चांगल्या पद्धतीनं सुरक्षा या ठिकाणी तयार केली गेली पाहिजे हे यातून अधोरेखित होत आहे. त्याचबरोबर अशा धोकेदायक वळणांवर काही पोलीस तैनात असणं सातत्यानं आवश्यक आहे. किमान पावसाळ्यात हिवाळ्यात तरी ही काळजी घेण्याची गरज आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik, Vani.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
zee 24 taas.